Hello friends, आजचा शॉर्ट व्हिडिओ तर तुम्ही पाहिला असेल की आमच्या लग्नाची पहिली अॅनिव्हर्सरी आहे.
Hello friends, तर पहिली अॅनिव्हर्सरी, पहिला बर्थडे लग्नानंतरचा किती भारी असतो ना.
हो, पहिलं बाळ, त्यानंतर पहिली भेट, लग्नाचा पहिला दिवस, हळदीचा पण पहिला दिवस खूप भारी असतो. म्हणजे हे जे दिवस असतात ते आपण नाही विसरू शकत.
खूप भारी असतं ते, खूप आनंदाचे क्षण असतात ते.
हां, लहान मुलांचे सुद्धा पहिले जे बर्थडे म्हणतात ना की पहिला बर्थडे मोठा करायचा, की आपल्या आठवणीत राहावं म्हणून आपण ते बर्थडे मोठे करत असतो.
मुलींचं कसं माहेरी पण पहिला बर्थडे मोठा, नंतर लग्नानंतरचा पहिलाच बर्थडे असतो, मग सगळे खूप हे असतात आनंदात वगैरे.
हां, सगळे मोठे म्हणजे मोठे मोठे करतात लहान मुलांचे तर बर्थडे. आमची अॅनिव्हर्सरी सुद्धा खूप खास झाली होती आणि तेव्हा मी नेमकीच प्रेग्नेंट राहिली होते. हां, पहिला अॅनिव्हर्सरी म्हणजे हां, लॉकडाऊन होतं.
हो बरोबर आहे. आणि आम्ही लोणीलाच राहायचो कारण की त्यावेळेस लॉकडाऊन होतं, त्यामुळे यांचं वर्क फ्रॉम होमच चालू होतं.
आणि उतू तेव्हा खूप लहान होता, दीड वर्ष. हां बरोबर, दीड वर्षाचा होता तेव्हा तो.
हो, एक दीड वर्षाचा असेल.
हां, तेव्हा पण तो छान दिसायचा, गोटा गोलमोट.
<laughs>
आता चला मग आता आमच्या लग्नाचे फोटो पाहूयात. सॉरी, लग्नानंतरच्या पहिल्या अॅनिव्हर्सरीचे फोटो पाहूयात.
अॅनिव्हर्सरीचे हे जो ड्रेस आहे मानसीला मयूर भाऊजींनी गिफ्ट केला होता अॅनिव्हर्सरीच्या पहिला, म्हणजे गिफ्ट खूप भारी ड्रेस होता, मला पण खूप आवडला होता आणि मानसीने लुक सुद्धा खूप छान केला होता.
हो. हां हां, छान दिसत होते.
हां, खूप छान दिसत होते आणि मस्त पोज देऊन फोटो सुद्धा काढले होते तिने.
हां, बघा ना, आणि ड्रेस तर खूप भारी होता.
खूप छान.
आम्ही गेलो होतो ना घ्यायला, तर छान भेटला होता आम्हाला ड्रेस.
हो, आणि मानसीने पोज देऊन फोटो काढले, एकच नंबर फोटो निघाले तिचे.
हां. हम्म.
आणि मानसीची तेव्हा तब्येत पण छान होती आणि प्रेग्नेंट राहिल्यामुळे नाही का मानसीला उलट्या सुद्धा व्हायच्या.
हो, ग्लो होता प्रेग्नन्सीचा. मला पहिल्यापासून शेवटपर्यंत उलट्या झालेल्या आहेत. आणि मानसी मयूर, हां, खूप छान केक होता.
केक तर किती भारी होता बघ ना, मानसी अँड मयूर, मयूर अँड मानसी, मानसी बघ.
हो का? मला वाटलं मानसी आणि मयुरी ताई दोन्ही केलं तर एकच आहे माहिती आहे का?
पण बाई पहिले त्यांचं नाव आहे ना का, असं काय करते?
म्हणजे तू स्वतःच्या दिराला मोठा मान द्यायचा आहे ना, मला छोटा.
नाही बाई मानसी, तू तेवढीच ते तेवढीच आहे, असं काय करते मानसी?
मला वाटलं त्यांना मोठा मान द्यायचा.
हम्म, हे पण फोटो किती छान आहे.
बघा हे पण किती छान दिसत होते. हां,
मयूरची तब्येत तेव्हा बारीक होती का ग?
खूप नाजूक होते तेव्हा, आता जाड झाले.
हा, आता डोले झाले
आता
तू जास्त खायला देईल त्यांना म्हणून.
ते गरम गरम खाऊ खाऊ तुमच्या हातचं म्हणून.
हा, आणि त्यामध्ये तुझं प्रेम पण जास्त पडतं ना, त्यामुळे ते जास्त सुधारले वाटतं.
आणि त्यातल्या त्यात पोरांचा अजून जीव काकामध्ये.
हो हो, पहिले तर एकमेकांची नजर हटत नाहीये बघा ना, पहिलीच अॅनिव्हर्सरी होती तरी पण कंटिन्यू असे बघत होते.
मीच बघायचे, तुमचे धीर बघतच नव्हते.
आई तर अक्षण करताना आईचा पण फोटो किती छान आलाय इकडं, खूप छान.
हो. बघा इकडे ताई ओळताय. ताईंनी वन पीस घातला होता, नवीनच घेतला होता ते वन पीस पिंक कलरचा.
हम्म, हा, खूप छान केलं.
आणि ताईंनी यांना अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट दिलं.
आणि गिफ्ट पण दिलं.
काय दिलं होतं?
आता कळलं ना खोललं, माझं नव्हतं गिफ्ट ओपन केलं तर मानसी?
नाही.
हा का, मला वाटलं केलं होतं.
हां, नाही.
नाही, मी टी शर्ट दिलं होतं मयूर भाऊजींना.
हां, छान होतं.
हम्म.
पहिले त्यांना आवडलाच नाही, नंतर इतकं आवडलं का तेच घालायचे, खूप आवडलं नंतर.
हो, नंतर खूप आवडलं.
कारण की छान दिसत होतं, घातल्यावर छान दिसत ना, समोर कलर वगैरे नव्हता आवडला, पण घातल्यावर खूप भारी दिसायचं.
खूप छान.
आणि तोच टी शर्ट त्यांनी भाऊजींच्या अॅनिव्हर्सरीला घालायला लावला, नाही भाऊजींच्या बड्डेला घालायला लावला होता.
हम्म. हो. हा.
तर इतके छान फोटो आलेले त्याच्यावरचे पण खूप छान आलेले.
त्यानंतर मानसीने त्यांच्यासाठी एक स्पेशल गिफ्ट आणलं होतं. इतकं भारी गिफ्ट होतं ते, तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल.
हो, खूप छान होतं.
म्हणजे हे मोठाच व्हिडिओ याच्यामध्ये दिसेल ओपन करताना.
<laughs> बघा तुम्ही पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघा.
मी नाही सांगणार ते काय आहे तर आता ते दोघं ओपन पण करताय, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल.
हां, हो, तुम्ही बघा, खूप छान आहे अॅनिव्हर्सरी.
हम्म मानसीला निघतच नाही. मानसीने सरप्राईज ठेवलं होतं, मला पण माहिती नव्हतं, कोणालाच नव्हतं माहिती.
हो, हां, नाही कोणालाच नव्हतं माहिती.
मानसीने पिशवीमध्ये बॅगमध्ये ठेवून दिलं. अशी मानसी शहाणी होती. आता सांगते मला मी गिफ्ट काय दिलं.
ते पहिला गिफ्ट होतं म्हणून सांगितलं, आता गिफ्टच देत नाही जास्त.
वा, ओपन झालं बघ, काय भारी फ्रेम दिली तू. वा.
हम्म, मला खूप आवडत होतं हे फोटो.
हम्म खूप छान, खूप मस्त.
हम्म, हो, बघा फोटो पण भारी.
हे बघ, आणि हा फोटो खूपच छान निघालेला आहे तुमचा.
हां,
आईने सुद्धा मानसीला मस्तपैकी गिफ्ट दिलं होतं, ते सुद्धा भारी गिफ्ट होतं.
मागाचं गिफ्ट दिलं ताईने तेव्हा.
हा, नवीन नवरी होती ना त्यामुळे.
हां, बघा ना, आई पण किती छान दिसायच्या पहिले.
हा, आणि ते केक केक कटच होत नव्हता, म्हणजे
<laughs> लय ताकद लावावं लागली त्यांना केक कट करून.
केक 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 कट करत होते. बघ ना किती ताकद लावते या फोटोमध्ये, तुम्हाला पण दिसत असेल ना. त्यानंतर केक कट झाल्यानंतर मानसीला मयूर भाऊजींनी केक भरवला.
बघा ना किती भारी केक, खूप छान होता.
मग मानसीने भरवला. सगळ्यात पहिले तर मानसीलाच भरवला, नंतर मानसीने मयूर भाऊजीला भरवला, माहितीये का.
नंतर आईने पण भरवला, ताईंनी सिंगल सिंगल भाऊ भाऊजींचा हो.
त्यानंतर आईने ह्या दोघांना, नंतर माझा नंबर लागला, नंतर लागला माझ्या आहोंचा नंबर. माझ्या आहो आहेत ना मानसी, असं काय करते तू?
उत्कर्ष एक नंबर दिसत होता आमचा, सगळ्यात भारी होता.
हम्म. आणि कायम काका तर त्याचे पोस्टचे फोटो आहेत ना, तुम्हाला नक्की दिसत असेल स्क्रीनवर.
असं वरती धरून, असं धरून, हा असं वरती धरून काढायचं.
त्यांना फिक्स होता एक फोटो काढण्याचं आहे माहिती का, अशी पोज कायम तसं पोज.
आम्हाला त्याचा टी शर्ट खाली करा पण करत नव्हते, असंच धरून काढायचं फोटो.
हा, खूप मस्त यांची पहिली अॅनिव्हर्सरी झाली, खूप भारी वाटलं हो ना मानसी.
होत आहे, खूप भारी.
आणि फोटो, जुने फोटो बघितल्यानंतर अजूनच छान वाटतं.
हा, अजून रमून जातो त्याच्यामध्ये.
हो, असे बघूशच वाटतात ते फोटो.
हा, खूप दिवसानंतर बघतो त्यामुळे बघावं वाटतं. तर तुमची सुद्धा पहिली अॅनिव्हर्सरी कशी झाली ते सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.
तुमच्याच पण आठवणी असतील काही, हो की नाही?
हो, जुन्या ज्या ताज्या झाल्यात आता.
तुम्ही पण काय गिफ्ट दिलं असेल.
हो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.